अहिल्यानगरमधील सावेडी गाव येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीजेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळ्यास प्रारंभ झालाय. संत तुकाराम महाराज यांनी सांगितलं की निंदा करणाऱ्यांकडे लक्ष देऊ नका. समाजात चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी समाजात चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीमागे काड्या करणाऱ्यांची संख्या मोठी असते. चांगलं म्हणता नाही आलं तरी चालेल, मात्र दुसऱ्याची निंदा करू नका. परमार्थात सुख आहे, यासाठी देवाचं भजन करा. मनुष्यामध्ये आध्यात्मिकतेचे संस्कार निर्माण होण्यासाठी भजन कीर्तनाची खरी गरज असून यासाठी श्रीमंती पैशाची गरज नाही. श्रीमंती वाढवण्यासाठी देवदेव करू नये, तर ती टिकवण्यासाठी देवदेव करा. अंतःकरणातून भजन करा. रक्षण करण्याचं सामर्थ्य देवांमध्ये आहे. देवानं कृपा केल्यावर भक्तांवर कितीही संकट आली तरी त्याचं निवारण देव करत असतो. घरात धार्मिकतेचे बाळकडू आई-वडिलांकडून मिळत असतं, त्यामुळे सुसंस्कृत कुटुंब निर्माण होत असतं. सावेडी गावातील श्री संत तुकाराम महाराज बीज सप्ताह म्हणजे आनंददायी सोहळा होय, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण अक्षय महाराज पिंगळे आळंदी यांनी केलं. अहिल्यानगरमधील सावेडी गाव येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीजेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळ्यात हरिभक्तपरायण अक्षय महाराज पिंगळे आळंदी यांच्या कीर्तनानं प्रारंभ झाला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, हरिभक्तपरायण संदीप महाराज खोसे, हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज फलके, हरिभक्तपरायण चंद्रकर महाराज बारसकर, हरिभक्तपरायण गोरक्ष दुतारे महाराज, पुष्कर कुलकर्णी, बाळासाहेब वाकळे, राजेंद्र चोभे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर माजी महापौर बाबासाहेब वाकळे म्हणाले, सावेडी ग्रामस्थांच्या माध्यमातून जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं भव्य मंदिर उभं केलं. नगर जिल्ह्यात बहुतांश हे एकमेव मंदिर असून या ठिकाणी गेली सव्वीस वर्षांपासून अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत असतो. सात दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. या माध्यमातून आनंदीमय वातावरण निर्माण होत असतं. सप्ताहाच्या माध्यमातून समाजात आध्मिक सप्ताहाच्या माध्यमातून समाजात आध्यात्मिकतेची गोडी निर्माण होण्याचं काम होत असतं. त्या माध्यमातून सुसंस्कृत पिढी घडत असते, असं ते म्हणाले.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण अक्षय महाराज पिंगळे बीडकर. आज या ठिकाणी श्री क्षेत्र अहिल्यानगर या ठिकाणी सावेडी गाव तुकोबारायांच्या बीज सोहळ्याच्या निमित्तानं अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचं हे नामसप्ताहाचं आयोजन या ग्रामस्थांनी, या कमिटी मंडळांनी केलेलं आहे. विशेष सहकार्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय वाळके साहेब त्यांनाही कोटी कोटी वंदन करतो. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचं हे नामसप्ताहाचं आयोजन आज पहिला दिवस आनंदामध्ये पार पडला. भरपूर संख्येने या ठिकाणी भाविक भक्त उपस्थित आहेत. माता भगिनी असतील, पुरुष वृंद असतील, सगळे टाळकरी गुणीजन महाराज मंडळी आहेत. आमच्या विठ्ठल महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेतील सगळे विद्यार्थी मंडळ आहेत. असाच उत्तर उत्तर या कार्यामध्ये प्रगती होत राहावी. तुकोबारायांचा अभंग आज या ठिकाणी मी घेतलेला होता. हरी म्हणता गती पातके नासती, कळी काळ कापती हरी म्हणता. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा हा नामसप्ताह आहे. या नामसप्ताहाच्या चरणी मी सर्व गुणीजन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो आणि भगवंताचं नामचिंतन प्रत्येकाच्या मुखातून व्हावं हीच भगवंताकडे प्रार्थना करतो. रामकृष्ण.
तुकाराम महाराज बीजेनिमित्त सावेडी गावामध्ये तुकाराम महाराजांचा सप्ताह चालू झालेला आहे. आमचे संदीप महाराज खोशे असतील, आज मार्गदर्शक आहेत या सप्ताहाचे मेन ते, तसेच फलके महाराज आहेत, तसेच चंद्रकांत महाराज बारसकर यांच्या तिघांच्या नेतृत्वाखाली हा सप्ताह चालू आहे. दरवर्षीप्रमाणे इथं माता भगिनी मोठ्या संख्येने येऊन या सप्ताहाचा आनंद घेतात आणि जे देवांचं सांगणं आहे, आनंदी राहा, चांगलं राहा, चांगलं काम करा, असं कार्य आम्ही आज सव्वीस वर्ष झाले हे काम करतोय. तर या मला या निमित्त आपल्याला सांगायचं आहे की ह्या कार्याचा सर्वांनी लाभ घेऊन आपला आनंद द्विगुणित करावा असं मी आपल्या वतीने आवाहन करतो.
विष्णुमंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरे. जगद्गुरु तुकोबाराय प्रतिष्ठान गेल्या सव्वीस वर्षापासून जो मोठा उपक्रम आपल्या नगर उपनगरात व शहरात राबवत आहे, खऱ्या अर्थाने या सगळ्या प्रतिष्ठानाचं आणि विशेषतः म्हणजे याचे अध्यक्ष श्री बाबासाहेबजी वाकळे माजी महापौर यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि या कार्यक्रमात विशेष म्हणजे परिसरातून फार भाविक भक्त येतात आणि हा कार्यक्रम अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपात आहे. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट केवळ त्यांनी एवढंच ठेवलं, सगळ्यांच्या जीवनात आनंद प्राप्त व्हावा आणि झालेला आनंद तो द्विगुणित व्हावा, तसाच आनंद टिकावा आणि हे सगळं आहे ते परमार्थ हा आनंदासाठी असतो आणि तो आनंद वाटण्याचं काम खऱ्या अर्थाने जगद्गुरु तुकोबाराय प्रतिष्ठान करतं. मी प्रतिष्ठानाच्या आणि हरिभक्तपरायण खोसे महाराज यांच्या वतीनं नगर शहर संपर्क प्रमुख आवाहन करतो, परिसरातील सर्व माता भगिनी पुरुष मंडळी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने यावा आणि याचा लाभ घ्यावा. राम.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.